नमस्कार, मी Sandhya Desai, S D पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील देहदेवाचे मंदिर ह्या पहिल्या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण ज्या घरामध्ये राहतो, वास्तव्य करतो, ते घर केवळ निवाऱ्याचे साधन नसून घर एक मंदिर असे आपण म्हणतो. मंदिर म्हणजे पावित्र्य आणि मांगल्य. माणसाला ज्ञान संपादन करण्यासाठी मन केंद्रित करावे लागते. विकसित मन करून आपल्यामध्ये असलेले दोष स्वीकारून गुणविकसित करण्यासाठी आद्य शंकराचार्यांनी समाजातील वेगवेगळ्या संप्रदायातील राग, द्वेष, मत्सर आणि अहंकार दूर करण्यासाठी आणि परमेश्वराची श्रद्धा जपण्यासाठी जाणीवपूर्वक पंचायतन देवी देवतांच्या पूजेची सुरुवात केली. पंचायतन देवता म्हणजे पाच प्रमुख देवता. यामध्ये सर्वप्रथम पूजनीय बुद्धीची देवता म्हणून ओळखला जाणारा, मनुष्याचे दोष आणि अज्ञान दूर करणारा वक्रतुंड महाकाय असा श्री गणपती याला प्रथम वंदून पूजा करायची असते. तर पंचायतन देवतामध्ये दुसरे स्थान विश्वाची निर्मिती आणि संरक्षण करणारा सर्वोच्च परमेश्वर म्हणजे श्री शिवशंकर. शिवशंकराला प्रथम योगी, प्रथम पुरुष, आपले कल्याण करणारा, शुभदायक आणि समृद्धिकारक म्हणून स्थापना करायची असते. काही जण आपल्या देवाऱ्यामध्ये शिवशंकराचा फोटो किंवा मूर्तीऐवजी शंकराची छोटीशी पिंडी ठेवून त्यावर दुग्धाभिषेक करतात. पंचायतन देवतांमध्ये तिसऱ्या स्थानावर संपूर्ण जगाचा महानायक आणि साऱ्या चैतन्याचे स्रोत असलेला, ज्याचे आपल्याला प्रत्यक्ष दर्शन होते असा श्री सूर्यदेव. पृथ्वीची सजीव सृष्टी अस्तित्वात ठेवण्याचे कार्य, रात्रीचा अंधकार दूर करून सर्वांचे जीवन प्रकाशमय करण्याचे काम हे सूर्यदेव करतात. सूर्य हे तेजाचे प्रतीक समजले जाते. आपली बुद्धिमत्ता तेजस्वी व्हावी यासाठी सूर्यदेवाला पंचायतन देवतामध्ये विशेष स्थान दिले आहे. आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रवेशद्वारावर किंवा आपण घरात प्रवेश करताच आपल्याला दर्शन होईल अशी सूर्याची प्रतिमा स्थापित करणे शुभ मानले जाते. चौथे, जगताचा आधार आणि शांत मुद्रा असलेला साधकाच्या ध्यानाने त्याला समजून घेऊन संसारातील संकटे नाहीसी करून, वैवाहिक जीवनातील कलह नाहीसे करून सुखाने संसार करण्यासाठी प्रेरित करणारा असा लक्ष्मीपती श्री विष्णू याला आपल्या पंचायतन देवतामध्ये चौथे स्थान दिले आहे. श्री विष्णूला प्रसन्न करण्यासाठी शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतम कमलनयनम योगिभिर्ध्यानगम्यम वंदे विष्णु भवभयहरम सर्वलोकैकनाथम. या मंत्र जपाद्वारे आपल्याला सौख्य प्राप्ती करण्यासाठी गुरुवारची पूजा ही श्री विष्णूसाठी अतिशय महत्त्वाची समजली जाते. पंचायतन देवतांमधील पाचवे स्थान म्हणजे श्रीदेवी लक्ष्मी, म्हणजे जिला सौभाग्याची देवी म्हणून ओळखली जाते. सुख, समृद्धी, शांती, संपत्ती, शत्रुनाशाचे सामर्थ्य असलेली म्हणजेच ऋणरोगादी दारिद्र्य पाप क्षुदप मृत्यवा भयशोक मनस्तापा नश्यंतु मम सर्वदा. याचाच अर्थ कर्ज, रोग, दारिद्र्य, दुःख, पाप, अपमृत्यू, भय, शोक, मनस्ताप यांना नेहमीच नष्ट करून टाकणारी असे श्री लक्ष्मी देवीचे वर्णन श्री सुक्तामध्ये सांगितले आहे. अशा प्रकारे पाच प्रमुख देवी देवता म्हणजेच पंचायतन देवता यांची उपासना आणि त्यांचे स्थान, पूजा, आरती, स्तोत्र ज्या घरामध्ये होते ती पवित्र वास्तू समजली जाते. आपल्या घरामध्ये पंचायतन देवतांना स्थानापन्न कसे करावे ते आपण बघूया. या पंचायतन देवतांचे आपल्या देव्हाऱ्यामध्ये वास्तव्य असणे हे महत्त्वाचे मानले जाते. परंतु आपण बाळकृष्ण, अन्नपूर्णा, श्री सरस्वती यांचेही आपल्या आवडीप्रमाणे आणि इच्छेप्रमाणे फोटो किंवा प्रतिमा आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्थापन करू शकता. परंतु आपले गुरु किंवा स्वामी यांची स्थापना पंचायतन देवतांच्या स्थापनेमध्ये शक्यतो करत नाही. वेगवेगळ्या स्टेप्स बनवून स्वतंत्रपणे आसन व्यवस्था करावी. आपल्या पूर्वजांच्या फोटोंची पूजा स्थापना आपल्या पंचायतन देवतांच्या देव्हाऱ्यामध्ये कधीही करू नये. तसेच पूर्वजांचे फोटो देवी देवतांच्या स्थापित दिशेलाही लावू नये. देव्हाऱ्यातील देवी देवतांच्या मूर्ती ह्या एक वितीपेक्षा जास्त असू नयेत. ह्या सॉलिड स्वरूपाच्या असाव्यात, म्हणजेच त्या पोकळ किंवा छिद्र असलेल्या असू नयेत. शास्त्राप्रमाणे तांबे, पितळ, चांदी, सोने यापासून बनवलेली साधनसामग्री योग्य मानली जाते. चांदीच्या वस्तू पूजेसाठी वापरणे हे धर्मशास्त्रामध्ये अधिकास्यधिकम फलम असे मानले जाते. शुद्ध चांदीच्या वस्तू आणि मूर्ती या अतिशय फलदायी समजल्या जातात. याचे कारण चांदीचा संबंध हा शुक्र आणि धनाचा कारक आहे. चांदीची मूर्ती किंवा साधन सामग्री वापरल्याने राहू केतूचा कोप होत नाही असे सांगितले आहे. चांदी हा धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र आणि सात्विक धातू म्हणून ओळखला जातो. गतिमान धातूचे प्रतिनिधित्व करणारा अशी सर्व धातूंमध्ये चांदीची ओळख आहे. चांदी मनाला बळ देते. आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेले लोक चांदीच्या मूर्ती आणि साधनसामग्री देवपूजेसाठी वापरतात. परंतु प्रत्येकाने आपली परिस्थिती याप्रमाणे परवडणाऱ्या धातूच्या मूर्ती आणि साधनसामग्रीचा वापर करून पंचायतन देवतांची स्थापना आपल्या वास्तूमध्ये करून मनापासून भक्तिभावाने आणि श्रद्धेने परमेश्वराची पूजा करायची असते.
पंचायतन देवतांबरोबरच आपल्या घरातील देव्हाऱ्यामध्ये कलश स्थापनेला सुद्धा महत्त्व आहे. कल देव्हाऱ्यातील कलश हा आपल्या डाव्या हाताला स्थापन करावा. कोणतीही पूजा आसनावर बसून करणे योग्य मानले जाते आणि आरती उभी राहून करावी असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे आपल्या घरातील मंदिर म्हणजे देव्हारा हा शक्यतो आपल्याला बसून पूजा करता यावी अशा ठिकाणी, परंतु आपल्या आसनापेक्षा थोड्या उंचीवर ते आसन असावे. उगवत्या सूर्याची दिशा म्हणून आपल्याला पूर्वेला तोंड करून पूजा करता येईल अशा प्रकारे देव्हारा स्थापन करावा. परंपरेनुसार सांगितल्याप्रमाणे घरातील देव्हाऱ्याचे म्हणजे पूजा स्थापनेचे पावित्र्य राखता यावे या दृष्टीने मोठ्या शहरांमधील जागेच्या उपलब्धतेप्रमाणे देव्हारा भिंतीवर बसवणे सोयीचे ठरते. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये पंचायतन देवतांची स्थापना करून सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती पूजा करून एखादे स्तोत्र श्लोक म्हटले तर ती वास्तू राजलक्ष्मीचे वास्तव्य असलेली वास्तू ही आपल्यासाठी घर एक मंदिर बनवून आपण आपले जीवन सुखामय, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीसाठी पोषक, उन्नतिकारक आणि फलदायी अशी प्रसन्न वास्तू निर्माण करून जीवन सुखमय करू शकता. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.